परभणी विटंबना प्रकरण व भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येचा जाब विचारण्यासाठी काढण्यात आला निषेध मोर्चा. परभणी येथील संविधान शिल्पाच्या विटंबना प्रकरणातील आरोपींना कठोर शासन झाले पाहिजे, तसेच पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या करणाऱ्या गुन्हेगारांना व सूत्रधारांवर कठोर कारवाई व्हावी व आंदोलक भीमसैनिकांचे चाललेले अवैधरित्या कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे या मागण्या घेऊन मलकापूर येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला व उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मलकापूर तालुक्यातील असंख्य आंबेडकर अनुयायी महिला पुरुष मोर्चामध्ये सामील झाले होते. यावेळी प्रशासनाविरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली.
सोमनाथ सूर्यवंशी हत्याराला, भीम सैनिक सोमनाथ सोमनाथ सूर्यवंशी हत्याराला डॉक्टर बाबासाहेब सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना परभणी येथे संविधानाच्या शिल्पाची जी विटंबना झाली आणि त्यामुळे तिथल्या जनतेने याच्या विरोधामध्ये जे आंदोलन केलं, त्यामुळे तेथील प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं कॉम्बिंग ऑपरेशन करून त्यांना जेलमध्ये टाकलं, त्यांना अमानुष मारहाण केली. त्यातच रास्ता रोक करणारे एक आंदोलक भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत पोलिसांनी हत्या केली. त्या सर्वांचा आम्ही निषेध करतो आणि या निषेधार्थ मलकापूर जिल्हा बुलढाणा येथे वंचित बहुजन आघाडी व सर्व संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या जनतेच्या वतीने इथं निषेध आंदोलन आज दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पार पडली तरी ज्या बहुजनांनी या देशाला आपल्या कष्टाघामान घडवलं त्या जनतेचं जीवन इथल्या दळबदरी शासनानं, मनुवादी शासनानं दोन पायाचा जनावरांचा लाचार बनवून टाकलेला आहे आणि नेहमीचे अन्याय अत्याचार वाढलेले आहेत. मग संविधानाचा अपमान असो की बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांचा अपमान असो, हा नित्याचाच झालेला आहे. आमचा वंचित बहुजन आघाडीचा निषेधार्थ या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही जनरल डायर जो मुख्यमंत्री फडणवीस झालेला आहे इथं, आम्ही त्याचा निषेध करतो आणि याद्वारे आम्ही त्यांना इशारा देतो की या भारतातील जे संविधान आहे हे संविधान संपूर्ण देशातील जनतेचं आहे आणि वास्तविक ह्या निषेधाच्या आंदोलनामध्ये सर्व भारतीयांनी सामील व्हायला पाहिजे होतं, परंतु या देशाचं दुर्दैव आहे की फक्त इतका आंबेडकरवादी समाज जो आहे, तो मानणारा वर्ग आहे, तोच या निषेधामध्ये उतरलेला आहे.
जिथं इथं अर्थव्यवस्था, न्यायव्यवस्था, दळणवळण या संविधानाच्या मूल्यावर चालते आहे. इथली जी चतुर्सूची आहे संविधानावरती आहे, लोकशाही जिवंत संविधानावरती आहे. मग त्या संविधानात जेव्हा अपमान अवमान होतो तेव्हा इथं देशातला नागरिक पेटून उठायला हवा, हरकत नाही. परंतु इथला आंबेडकरवादी हा खरा निष्ठावंत.